नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र सूरज इंगळे यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. सध्या लोणावळ्यामध्ये आलेला आहे. साप शेततळ्यामध्ये पडलेला आहे म्हणतात ते. तिथे गेल्यावर पाहू कोणता साप आहे आणि कसा रेस्क्यू करता येईल. पूर्ण व्हिडिओ पाहत राहा.
अरे बाबा, नाही नाही, पाणी वाळून आलं की अर्धा येत नाही.
तीन चार आहेत ते तिकडे एक आहे, हे आहे.
हे बघा, हे छोटे छोटे पिल्ला सगळे.
हे पिल्ला आहेत ना, हा एक पिल्लू आहे.
तो एक टपोरे आहे.
तो मोठा आहे, मोठा मोठा आहे तो.
मनियार आहे ना?
हम्म.
मनियार आहे एक कलर आहे का?
हम्म. दोन तीन, हो, असे सगळे तीन चार पिल्ल आहेत. तिथं ते दोन ते तीन पिल्ल आहेत.
हो, हा इकडे. अलग अलग जात आहे ते. ते माती गाडी बघ. हा कोणता आहे? तो कोणता आहे हो? चांगला आहे का? यान भरणी.
एक साप हा इथं आहे.
तो आण बरं अमोल, जा बरं दोन चार बरं अमोल. छोट हो, प्लॅस्टिकचे हे आण.
भरणी आणू का?
सोनपापडीची घेऊन येतो.
हा आला रे, हा आला.
हे बा, हा हा मोठा हा दिसला.
कोबरा.
बाप,
हम्म.
हा साप लय दुर्मिळ आहे की नाही?
हा दुर्मिळ हा.
हो ना.
हो हो हा रेअर साप आहे, आपल्या इकडे जास्त आढळत नाही हा.
हा सहजासहजी दिसत नसेल. हम्म.
हो, हे याचे पिल्ल आहे म्हणजे याचे.
हा का आपला काळ तोंड्या म्हणतात त्याला सापाले.
हो ना, का हो दादा? हा हा पिल, हा जो म्हटलं पिल्लू आहे, तर मग याचं याचं हे म्हणजे ब्रीड आहे की नाही याचं?
झूम मध्ये
मग हे अशी ना कपोन इथं.
ते दादा, छोटे छोटे बॉटला घे.
हो, अमोल आणणार आहे छोटे.
हा विषय आहे का दादा?
पाच बॉटला
चालूच आहे शूटिंग.
एवढ्या अंदर कसं काय चालला तो? हे ते हा याचीही शूटिंग काढ, त्याची काढ.
त्याची काढली.
हा नाही नाही, सोबत घे ना तिघे बी. हे बघ, हाही घे, तोही घे. लवकर घ्या म्हणा फक्त, कारण की आता वर आलेला आहे ना, पकडले. का आता वाटते हे का आता काय आहे?
नाही, ते पन्नी आहे.
पन्नी आहे ना. हे तिघही घे, हाही घे, झूम करून त्याला घे बरोबर.
घेतला.
पाहू शकता काळतोंडा ब्लॅक हेडेड स्नेक आणि कॉमन सँड बुवा. आणि त्या साईडमध्ये पडलेला आहे एक कॉमन क्रेत, इंग्लिशमध्ये कॉमन क्रेत म्हणतात, मराठीमध्ये मन्यार विषारी साप. इथं दोन विषारी साप आहेत आणि हे जे दोन इथं पडलेले आहेत हे बिनविषारी सापमधले येते. आणि पाहू शकता इथे हे शेततळ बांधलेलं आहे पाण्यासाठी. नाही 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 काही नाही, तिला रेस्क्यू करू. हा चालते चालते.
का हो, हा सर्व लय दिवसांनी भेटला का?
तो लय दुर्मिळ आहे म्हणतात ते.
हा दुर्मिळ आहे ना, लय दुर्मिळ साप आहे ॲक्च्युअली.
म्हणजे लय दिवसांनी भेटला का?
म्हणजे
लय दिवसानं म्हणजे निघतच नाही साप हा.
आपल्या इकडे जास्त भेटत नाही.
नाही भेटत नाही. कलर पाहिजे तू दिसला का आतापर्यंत असा?
दादा, एक मोठा अजून आहे बरं.
हो.
सग म्हणजे आणताना त्यालाही पाडून बघ. हा झाला आपला ब्लॅक हेडेड स्नेक, काळ तोंडे रेस्क्यू. अजून तीन साप बाकी आहे.
तो आहे तिथे एक नाही हो ना? हा नाही रे, तो आहे ना, तो आहे ना.
एकचं पिल्लू कुठे गेलं?
हे आहे.
ते असते.
नाही, हा गेला चालते, निघते डबल. हा नाग आहे काही नाही.
आरामशीर.
कॉमन सँड बुवा, डुरक्या घोणस.
हम्म.
आणली थोडं.
बॉटल आहे ना तिथे?
जाय तो बरी काढ.
दुसरा कुठे आहे म्हटलं तिकडे?
नाही नाही, येऊ दे येऊ दे. येत नाही, येत नाही तो वर.
नाही तिकडे. हा
हम्म.
आहे का बंद आता खरं?
हा
तिकडेच आहे तो, मगा दिसला होता.
ते
तो आहे का तो? ते बा तो ते कोपऱ्यावर तोंड काढून ते बा ते ते आहे का?
हा, तशी अशी म्हणतो पण काय तो हालचाल
ते पुरी
हा
करून राहिला.
शूटिंग घ्यायची मस्त.
दादा, ते छोटंच पिल्लू आहे असं.
छोटंच पिल्लू आहे ते.
एवढंच आहे का?
हो.
एक वो है, वो पैप पे नहीं पड़ा हुआ है।
हा तो मन्यार आहे ना तो.
नहीं, वो छोटा छोटा।
अरे ओमा, ओ ओमा, ओमा, त्याला म्हणा दोन तीन बॉटल आण म्हणा, दोन तीन बॉटल.
दोन्ही विषारी आहेत ते. आता त्याला पकडायसाठी माहिती आहे का एवढी मशक्कत करायला लागेल, कारण की तो अरे.
नाग मन्यार कॉमन सँड बुवा कॉमन क्रेत मन्यार विषारी साप.
नाही, विषारी आहे का हा?
हा विषारी साप आहे, मन्यार जातीचा साप आहे. हे दुरंगी पट्टे आहेत ना, याच्यावरून ओळखायचा साप हा मन्यार आहे. हे दोन दोन पट्टे आहेत त्याच्या अंगावर.
हे पट्टे का पांढरे पट्टे तुमचं नाव काय?
हा मोठा झाला की पट्टे गायब होतात, पुरा काळा जांभळा दिसते तो.
तुमचं नाव काय? नाव मनियार आहे ना? विषारी आहे.
हम्म.
हे दाखव,
चंद्राकर चालू का जब बाहेर निघेल धोका आहे का?
छद्रवाला पाडले पाहिजे. नाही नाही हे नाही निघत नाही म्हणा, आहेत ते बरोबर, पण अजून येईल पा- पाडायला लावा इकडून तिकडून.
निघत नाही.
आरीनं भोपळे पाळले चालतात ना.
नाही अरे नाही, असं बारीक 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 गड्डे मारा म्हणा फक्त.
त्याने सगळं
अजून कुठे आहे?
हम्म. अरे का अलग अलग साप आले की इथं?
अलग अलग केस मुलांना मी पहिल्यांदा दिसता. दाखवा, काढू का मी शूट?
हम्म.
हा फक्त पाय पकड, पाय पकड. लोटा समोर थोडंसं. बस बस बस, आता मी म्हणेन तेव्हा डायरेक्ट वळजा.
बोलू.
हा वळा.
बस.
बस बस बस. अरे नाही रे, कुकरी नाही आहे. कलर त्यांना वाटलं मला, कलर पाहिजे कसा आला याचा.
तोच आहे का?
वेळ टाकीन तो अंदर.
हा गवत्या जातीचा साप आहे आता, गवत्या.
गवती.
ते सांगायला थोडं हे झालं, कलर ओळखून नाही आला. गवत्या आहे, गवत्या हिरवा राहते पण याचा कलर काळा झाला, पाहून घ्या.
गवतात तर दिसतही नाही हा.
हो गवत्यात दिसत नाही.
थांब थांब, मी सरकतो, थांब. थांब थांब.
रात दिवसा पाहणारा माणूस काय राजा.
नाही पुढे राहिले तुम्ही जाय खाली किल्ले भरली ती. गेला गेला आता आता गेला गेला आता आता गेला. बस बस. पकड पकड बाजू बारीक पकडलं काय? आता बारीक. आता युट्यूबवर येतात रे तुम्ही शूटिंग काढली नाही ना सगळी.